हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता आपण नवरात्र चालू असल्यामुळे मी तुमच्यासोबत विविध अशा सेवा शेअर करणार आहे, विविध असे व्हिडिओ देवीच्या रिलेटेड, नवरात्राच्या रिलेटेड, कुलदेवतेच्या रिलेटेड अशा आपण व्हिडिओ टाकत जाणार आहोत. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल. तर कारण ह्या नवरात्राच्या सेवा ज्या आहेत त्या अजिबात मिस करू नका, त्या अतिशय उत्तम आणि आपली कुलदेवता प्रसन्न होण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी आपण ज्या सेवा करणार आहोत त्याच्याबद्दल आता आपण 9 दिवसामध्ये वेगवेगळे व्हिडिओ किंवा वेगवेगळी माहिती बघणार आहोत. तर आजची माहिती अशी आहे की आपल्याला देवीचा मान सन्मान कसा करायचा, स्पेशल त्याच्यावर व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण की दुसऱ्या माहिती बरोबर जर मान सन्मानाचा व्हिडिओ केला, म्हणजे मान सन्मानाची माहिती दिली, तर तो व्हिडिओ पण खूप मोठा होतो आणि लक्षात पण येत नाही की नेमकं काय करायचं. त्याच्यामुळे हा फक्त आणि फक्त मान सन्मानाचाच व्हिडिओ, त्यामुळे हा नक्की बघा. आणि हा व्हिडिओ असा आहे की याचं बिलकुल याला स्किप करू नका, तर तुम्हाला पूर्ण स्टार्ट पासून तर एंड पर्यंत कळेल की मला काय म्हणायचंय, देवीला आपण कशा पद्धतीने मान सन्मान केला पाहिजे हे सगळं कळेल. जर मध्ये स्किप केला तर काहीच कळणार नाही. मग तसं अर्धवट करू नका की जी माहिती घ्यायची आपल्याला मान सन्मानाची तर ती पूर्ण घेतली पाहिजे, म्हणजे आपण आपल्या कुलदेवतेचा व्यवस्थित अशा न काही चुकता न काही चुकी होता अगदी छान मानाने मान सन्मान करू. तर त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग आता आपण माहितीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण आपल्या कुलदेवतेला वर्षातनं एकदा तरी गेलं पाहिजे आणि 3 वर्षातनं हा पूर्ण मान सन्मान जो मी तुम्हाला सांगणार आहे 3 वर्षातनं एकदा झालाच पाहिजे. तर तो कुठला किंवा काय काय करायचं ते बघूया. सगळ्यात आधी आपण कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा तिची कृपा संपादन करण्यासाठी हा मान सन्मान करणार आहोत. म्हणजे तिची कृपा आपल्या कुटुंबावर राहावं सगळ्याच दृष्टीने, म्हणजे आपल्या संसारावर, आपल्या आर्थिक गोष्टीच्या अडचणी असू शकतात, लग्नाच्या अडचणी असू शकतात, मुलांच्या शिक्षणाच्या असू शकतात, म्हणजे एकंदरीत आपला सगळा संसार त्याला ज्या काही अडचणी येतील त्या आपली कुलदेवता त्या दूर करून आपल्यावर कृपा आशीर्वाद देईल आणि आपले सगळे काम किंवा सगळे काही जी प्रगती आहे ती सगळी त्या कुलदेवतेच्या आशीर्वादाने व्यवस्थित चालावी, व्यवस्थित व्हावी, त्यासाठी मान सन्मान करायचा आहे. तर मान सन्मान करण्यासाठी आपल्याला 11 अलंकार लागणार आहेत.
अलंकार 11 अलंकार घ्यायचे. त्याच्यामध्ये पहिला आहे हिरवी साडी. देवीला हिरवी साडीच लागते. खण म्हणजे हिरवी साडी आणि खण जे जे आहे तुम्ही घेणार आहे ओटीसाठी ते काठापदराचंच घ्यायचं, प्लेन घ्यायचं नाही. देवीला काठापदराचंच आवडतं. त्याच्यानंतर आपण घ्यायचंय हिरव्या बांगड्या. बरं, हिरव्या बांगड्या किती असाव्या? तर हिरव्या बांगड्या ह्या 11 घ्यायच्या. व्यवस्थित लक्षात घ्या, 11 हिरव्या बांगड्या. त्याच्यानंतर मंगळसूत्र, जोडवे, विरुदे हे सगळं घ्यायचंय. आणि मग आपल्याला हळद, कुंकू, गुलाल आणि शेंदूर हे चारही गोष्टी घ्यायच्या. मग ह्या किती घ्यायच्या? तर ह्या प्रत्येकी आपल्याला 50-50 ग्रॅम घ्यायच्या. परत एकदा ऐका, हळद, कुंकू, गुलाल आणि शेंदूर हे आपल्याला घ्यायचंय 50-50 ग्रॅम. त्याच्यानंतर हार आणि वेणी घ्यायची. मग आपण काय करतो कधी कधी, आता ताट घेतला, देवीला हार घेतला की झालं, किंवा ओटीचं सामान घेतलं आणि वेणी घेतली तर झालं. तसं न करता आपण जेव्हा 3 वर्षातनं मान सन्मान करत असतो तो यथाशक्ती झाला पाहिजे. त्याच्यासाठी आपण हार पण घ्यायचा आहे आणि वेणी पण घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचंय ओटीचं सामान. ओटीच्या सामानामध्ये काय, विडा, दक्षिणा आणि खणा नारळाची ओटी भरायची आपल्याला, म्हणून खण आणि नारळ दोघं लागेल. गहू किंवा तांदूळ घ्यायचे. त्यानंतर खेळणा पाळणा. खेळणा पाळणा हा देवीला व्हायचाच आहे. म्हणजे आपले जे मुलं आहेत मुलांचं संरक्षण करण्यासाठी किंवा ज्या महिलांना बाळाची अपेक्षा असेल त्यांच्यासाठी, म्हणजे सगळ्यांसाठीच खेळणा पाळणा हा आपण देवीला अर्पणच करायचा आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला पंचखाद्य. पंचखाद्य अतिशय देवीला आवडीचं आहे. तिच्या आवडीचं पंचखाद्य हे ख नावावरून असावं. 5 पंचखाद्य ते, म्हणून त्याला आपण पंचखाद्य म्हणतो, ते ख नावावरून असावं. तर ते कुठलं? पहिलं म्हणजे खारीक, दुसरं म्हणजे खोबरं, तिसरं खसखस, चौथं किसमिस आणि खडीसाखर. तर बरं, आता खारीक, खोबरं, खसखस, किसमिस आणि खडीसाखर लक्षात ठेवा. तर हे किती किती घ्यायचंय आपल्याला, हे सगळं प्रत्येकी 50 ग्रॅम घ्यायचं, म्हणजे सगळं मिळून 50 ग्रॅम नाही. खारीक 50 ग्रॅम, खोबरं 50 ग्रॅम, खसखस 50 ग्रॅम, किसमिस 50 ग्रॅम आणि खडीसाखर 50 ग्रॅम. अशा पद्धतीने आपण देवीला पंचखाद्य अर्पण करायचे. देवीला पंचखाद्य अतिशय प्रिय आहे, तर त्या पद्धतीने आपण ख अक्षरावरून पंचखाद्य देवीला अर्पण करायचे. त्यानंतर घ्यायचंय होमपुडा, मग पूर्णावरणाचा नैवेद्य, 5 प्रकारची फळे, एक प्रकारचे 5 फळं नाही, 5 प्रकारची फळे. आणि जाताना सोबत, म्हणजे आता तर नवरात्र असल्यामुळे शक्य नाही, पण एरवी जेव्हा तुम्ही जाणार कुलदेवतेच्या दर्शनाला, कुलदेवतेचा मान सन्मान करायला, तर तिचा टाक आपण घेऊन जायचा आहे सोबत, म्हणजे देव भेट करून आणायची आहे तिथून. तर अशी ही पद्धत असते. तर त्या पद्धतीने आपण देवीचा टाक घेऊन जायचा आहे जाताना. अशा पद्धतीने आपण देवीचा मान सन्मान करायचा आहे, म्हणजे देवी आई आपल्याला प्रसन्न होईल आणि आपल्या सगळ्या इच्छा म्हणा किंवा आपला संसार सुखी होईल. तर त्यासाठी तुम्ही 3 वर्षातनं एकदा ह्या पद्धतीने मान सन्मान करायचा आहे, यथाशक्ती मान सन्मान करायचा आहे. फक्त दरवर्षी तुम्ही दर्शन घेऊन आलं, ओटी भरली तर चालतं खणा नारळाची, पण 3 वर्षातनं या पद्धतीनेच तुम्ही मान सन्मान करा. बघा तुम्ही म्हणतात ना की कधी कधी असं वाटतं हा अडथळा येतोय, ते काम होत नाही, हे काम होत नाही, तर ह्या गोष्टी आपल्याकडनं राहून जातात, पण ते आपल्या लक्षात येत नाही की नेमकं माझं चुकतंय तरी काय. तर ह्या गोष्टी आपण करायच्या आहेत. तर आजचा हा देवीचा मान सन्मान कसा करावा किंवा त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.